नमस्कार, आपण पाहताय Maharashtra Sandhya न्यूज चॅनेल, आवाज महाराष्ट्राचा.
हितासाठी सफाई कामगाराचं योगदान देखील काही कमी नाही आहे. आणि दुर्दैवानं आजपर्यंतच्या सरकारने सफाई कामगारांच्या मूलभूत प्रश्नाकडे बघायचं काम केलेलं नाही, मूलभूत प्रश्न सोडवायचं काम केलं. नरेंद्र मोदी आल्यानंतर या सफाई कामगारांच्या आशा पल्लवी झाल्या, अनेक प्रश्न मार्गी लागत आहे, अनेक प्रश्न सुटत आहेत. या महाराष्ट्राचा पहिला मुख्यमंत्री ज्याने स्वतः हातामध्ये झाडू घेऊन मुंबईचे रस्ते साफ केले, या महाराष्ट्राचा पहिला मुख्यमंत्री मी बघितला एकनाथ शिंदे, की ज्याने मुंबईचे रस्ते पाण्याने स्वच्छ केले. एकाच गोष्टीसाठी, स्वच्छतेचं, सफाई कामगारांचं मनोबल वाढवण्यासाठी, त्याचा आत्मविश्वास वाढवण्यासाठी. आणि आज ती वेळ आलेली आहे की जे दिल्लीतलं सरकार, महाराष्ट्रातलं सरकार सफाई कामगारांच्या भावनांशी, त्यांच्या प्रश्नाशी जिव्हाळ्याचं नातं आहे. सफाई कामगारांचं कर्तव्य आहे की त्यांनी देखील युती आणि एकनाथ शिंदे यांच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे. मध्यंतरी मुंबई हायकोर्टाच्या एका निकालानं फार मोठा गहजब निर्माण केला होता. लाडपागे समितीच्या अहवालानुसार वारसा हक्काच्या नोकऱ्या फक्त वाल्मिकी, मेहतर आणि भंगी या तीन जाती समूहालाच मिळतील अशा प्रकारचा निकाल हायकोर्टाचा आला. आणि त्या निकालानंतर तत्कालीन महाराष्ट्र सरकारने GR काढला. त्या GR नुसार वारसा हक्काच्या नोकरी फक्त वाल्मिकी, भंगी, मेहतर या तीन समाजाला मिळेल. त्यावेळेस आमच्या युनायटेड सफाई कामगार युनियनने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये राज्याचा दौरा केला, संपूर्ण सफाई कामगारांशी चर्चा केली, संपूर्ण सफाई कामगारांना संघटित करण्याचं काम केलं. आणि आमच्या असं ध्यानात आलं की हा निर्णय सफाई कामगारांमध्ये फूट पाडणारा आहे, या निर्णयामुळे सफाई कामगारांचं नुकसान होणार आहे आणि हा निर्णय जातीला सीमित असल्यामुळे तो परमपूज्य बाबासाहेबांच्या तत्त्वज्ञानाच्या विरोधात आहे. आणि त्यासाठी आम्ही माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांना समक्ष भेटून त्यांना सगळं समजावून सांगितलं आणि मुंबई हायकोर्टाच्या निकालाविरोधात औरंगाबादच्या बेंचमध्ये आपण अपिलात गेलो. अपिलातून प्रश्न निकाल लागला आणि मग तो सुधारित कायदा काढला की जो कर्मचारी कोणत्याही जातीचा, कोणत्याही धर्माचा असो, कचरा वाहून नेणे, रस्ते साफसफाई करणे, कचरा एकत्र करणे, कचऱ्याची विल्हेवाट करणे या कामाशी ज्याचा शारीरिक संबंध येतो त्या प्रत्येक कामगाराला सफाई कामगार समजलं पाहिजे आणि त्या प्रत्येक कामगाराच्या वारसाला वारसा हक्काची नोकरी मिळाली पाहिजे. एकनाथ शिंदे साहेबांनी हा कायदा संमत केल्यामुळे राज्यातील हजारो लाखो सफाई कामगारांना न्याय मिळाला आहे. सफाई कामगारांचे वतीनं आम्ही मुख्यमंत्र्यांचे धन्यवाद देखील केलेले आहे. जे काम एकनाथ शिंदे साहेबांनी सफाई कामगारांच्या भावी पिढीच्या दृष्टीने केलं आहे त्याचं ऋणनिर्देश म्हणून सफाई कामगारांनी आज एकनाथ शिंदे आणि महायुतीच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे असं मला आव्हान करायचं आहे. हे करत असताना सफाई कामगारांचे जे काही जिव्हाळ्याचे मूलभूत प्रश्न आहेत ते प्रश्न देखील आम्ही मुख्यमंत्र्यांसमोर चर्चेला ठेवले आहेत आणि मला असा विश्वास वाटतो की ज्या आमच्या मागण्या आहेत, ज्या मागण्यांचा एक पैशाचा खर्च देखील सरकारच्या तिजोरीवर येणार नसून, कसल्या प्रकारचा बजेटची प्रोव्हिजन करायची गरज नसून या मागण्या सफाई कामगारांच्या पुढील पिढीच्या भवितव्यासाठी आवश्यक असल्यामुळे आम्ही त्या मागण्या मुख्यमंत्र्यांसमोर ठेवलेल्या आहेत. राज्यातील सफाई कामगार आज सर्वात मोठी आमची प्रचंड शोषण करणारी, कामगारांचं हिताचं कामगारांच्या रक्ताचं शोषण करणारी जी पद्धत आहे, आज आपण पाहिलं मुंबई महानगरपालिकेमध्ये हजारो कंत्राटी ठेकेदार पद्धतीने नोकर भरती सफाई कामगार काम करत आहे. जो ठेकेदार त्या महानगरपालिकेकडून जो पगार घेतो त्याचा निम्मा पगार देखील कामगाराला देत नाही. आमची मागणी आहे की मुंबई महानगरपालिका, निमशासकीय आस्थापना, जिल्हा परिषदा, पंचायत समित्या यामध्ये असलेला ठेकेदारी पद्धती, कंत्राटी पद्धती रद्द करून त्या कामगारांना मुंबई महानगरपालिकेच्या, जिल्हा परिषदेच्या, पंचायत समितीच्या सेवेमध्ये कायम करून घेण्यात यावं. सफाई कामगारांमध्ये असलेली ठेकेदारी, कंत्राटी पद्धत बंद करण्यात यावी. आमची दुसरी मागणी आहे. अरे बाबा, कोण बोलतंय ते? जरा जरा बाहेर जाऊन बोला ना हो. गेली अनेक वर्षापासून आमची मागणी आहे, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री वसंतदादा पाटील, महाराष्ट्रातील माथाडी कामगारांचे नेते अण्णासाहेब पाटील यांनी संघर्ष केला, चळवळ केली, आंदोलन केलं आणि महाराष्ट्र राज्यामध्ये माथाडी कामगारांसाठी एका बोर्डाची स्थापना करण्यात आली. माथाडी कामगाराचं बोर्ड जोपर्यंत नव्हतं तोपर्यंत माथाडी कामगारांचं शोषण केलं जायचं.
नमस्कार, आपण पाहताय Maharashtra Sandhya न्यूज चॅनल, आवाज महाराष्ट्राचा.